नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळाचे श्री छत्रपती शिवाजी विद्या मंदिर अँड ज्युनियर कॉलेज, कान्हे या शाळेने कार्तिकी एकादशी निमित्त ज्ञानदिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या शाळेतील सर्व विद्यार्थी वारकरी पोशाखामध्ये विद्यालयात उपस्थित होते. 26 नोव्हेंबर अर्थात संविधान दिन याचेही आयोजन विद्यालयामध्ये करण्यात आले. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन सर्व शिक्षकांच्या शुभहस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक श्री कैलास पारधी सर यांनी केले. ज्येष्ठ अध्यापिका सौ चव्हाण मॅडम यांनी महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा जपणाऱ्या संस्कृतीचे महत्त्व आणि संत परंपरेचा महिमा आपल्या मनोगतातून व्यक्त केले. त्याचबरोबर भारतीय संविधान दिनास यावर्षी 75 वर्ष पूर्ण होत आहेत. भारतीय संविधानाचे महत्त्व, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अद्वितीय कार्य आणि संविधानाची संपूर्ण माहिती कुमारी समीक्षा साळवे या विद्यार्थिनीने भाषणातून मांडली. भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे सर्व विद्यार्थ्यांनी सामूहिक पठणही केले. हरिनामाचा जयघोष करत विद्यार्थ्यांनी अभंगाचे सादरीकरण केले. यानंतर हभप चेतन महाराज सातारकर यांनी आपली प्रवचन सेवा केली. श्री हुलावळे सर, सौ मोहोळ मॅडम, सौ गुंड मॅडम, कुमारी पूजा हुलावळे मॅडम यांच्या समवेत विद्यालयातील विद्यार्थ्यांनी विविध अभंग आणि गवळण गायली. अभंगाला तबल्याची साथ हर्षल कोकाटे तर मृदुंगाची साथ आदित्य भुंडे या विद्यार्थ्यांनी दिली. मधुर अभंग, हरिनामाचा जयघोष, टाळ आणि मृदुंगाची साथ यामध्ये विद्यालयातील पालखीचे प्रस्थान श्री तांबोळी सर यांच्या मार्गदर्शनाने कान्हे गावातील विठ्ठल रुक्माई मंदिराकडे झाले. यावेळी फुगड्या आणि रिंगण तसेच हरिनामाचा जयघोष झाला. सर्व शिक्षकांनी विठ्ठल मंदिरात आरती घेतली. मंदिरामध्ये जाऊन सर्वांनी दर्शन घेतले. विद्यार्थ्यांना शेंगदाणे लाडूचा प्रसाद देण्यात आला. अशा पद्धतीने सुंदर आणि भक्तिमय वातावरणामध्ये विद्यालयाने कार्तिकी एकादशी निमित्त ज्ञानदिंडी सोहळा विद्यालयामध्ये संपन्न केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशालेतील सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ श्रद्धा मोहोळ यांनी केले, तर श्री साळुंके सर यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व अध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. या आणि यासारख्या इतर बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री वार्ताला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपले मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.